अकोल्यात अचानकपणे थंडीचा कडाका वाढला. गेल्या आठवड्याभरापासून थंडीपासून दिलासा मिळाल्यानंतर रविवारी किमान तापमानाचा पारा थेट तेरा अंशांपर्यंत घसरल्यानं अकोलेकरांना सकाळच्या वेळी हुडहुडी भरली. केवळ दोन दिवसात तापमानात तब्बल पाच अंशांची घसरण नोंदवल्या गेली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार शहरात पुन्हा थंडीचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पंधरवड्यापूर्वीप्रमाणेच पुढील काही दिवसात थंडी अधिक तीव्र होईल असे संकेत हवामान विभागानं दिले आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांना बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्राचा अडथळा दूर झाल्यानं थंडीचं जोरदार पुनरागमन झालंय. गेल्या आठ दिवसांपासून वातावरणातील बदलामुळे थंडी कमी झाल्याचा अनुभव नागरिकांना येत होता. मात्र शनिवारपासूनच तापमान घटण्याची चिन्ह दिसून येऊ लागली. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात थंडीचा जोर आणखी वाढेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. थंडीपासून बचावासाठी नागरिकांनी पुन्हा एकदा उबदार कपडे, स्वेटर्स आणि शालींची तयारी सुरू केली आहे. पहाटेच्या सुमारास शहरासह ग्रामीण भागात शेकोट्याही पेटू लागल्या आहेत.